नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे खरे आणि ताजे बाजारभाव. सध्या जर स्थिती बघितली तर जे कापसाचे मार्केट म्हणजे आपल्याला जास्त वाढताना दिसत नाही आणि कमी पण होताना दिसत नाही. एका कॉन्स्टंट रेंजमध्ये जे आहे आपल्याला कापसाचे बाजारभाव पाहायला मिळत आहे. परभणीमध्ये बघा अकराशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक आलेली आहे आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी सात हजार चारशे दहा तर जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर स्थिती बघितली तर जे कापसाचे बाजारभाव आपल्याला याच रेंजमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. यानंतर जर तुम्ही बघा उमरेडमध्ये पण हीच परिस्थिती आहे. त्यानंतर अहमदनगर, त्यानंतर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या भागातसुद्धा जे कापसाचे जे बाजारभाव आहे, मानवत, उदगीर या भागातसुद्धा, परभणीमध्ये सुद्धा बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. काय होतं आहे की जे बाजारभावाची रेंज हीच आहे आणि सध्या मात्र बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत नाही. धन्यवाद.